श्रीमहाभागवतपुराण प्रथम खंड तृतीय स्कंध अध्याय दुसरा. ओम नमो भगवते वासुदेवाय. भगवंताच्या बाललीलांचे उद्धवाने केलेले वर्णन. श्री शुकदेव म्हणाले, जेव्हा विदुराने परमभक्त उद्धवाला अशा प्रकारे त्याच्या प्रियतम श्रीकृष्णासंबंधी विचारले, तेव्हा त्याला आपल्या स्वामींची आठवण झाली आणि त्यामुळे त्याचे हृदय उचंबळून आल्याने तो काहीच उत्तर देऊ शकला नाही. तेव्हा उद्धव 5 वर्षांचा होता. तेव्हा बालपणी खेळतानाही श्रीकृष्णाची मूर्ती करून तिच्या पूजेत इतका तन्मय होत असे की न्याहारीसाठी आईने बोलावले तरी येत नसे. तोच आता पुष्कळ वर्षे त्यांच्याच सेवेत राहून म्हातारा झाला. परंतु विदुराने विचारल्यावर आपल्या प्रिय प्रभूंच्या चरणकमलांच्या स्मरणाने तो व्याकुळ झाला. अशा स्थितीत तो कसे उत्तर देऊ शकणार? तो दोन घटका काहीच बोलू शकला नाही. नंतर श्रीकृष्णांच्या चरणारविंदमकरंद सुधापानाने तीव्र भक्तियोगात बुडून जाऊन तो आनंदमय झाला. त्याच्या शरीरावर रोमांच उठून दाटून आले आणि अर्धोन्मीलित नेत्रातून अश्रुधारा वाहू लागल्या. अशा प्रकारे उद्धवाला प्रेमविवाहात बुडून गेलेला पाहून विदुराने त्याचे जीवन कृतकृत्य मानले. हळूहळू जेव्हा उद्धव भगवंताच्या प्रेमातून पुन्हा या लोकात आला, तेव्हा त्याने आपले डोळे पुसले आणि भगवंताच्या लीलांचे स्मरणाने आश्चर्यचकित होऊन तो विदुराला म्हणाला. उद्धव म्हणाला, श्रीकृष्णस्वरूप सूर्य अस्ताला गेल्याने आमच्या घरांना कालरूप अजगराने गिळून टाकले आहे. आमची घरे ओसाड झाली आहेत. आता मी त्यांचे काय कुशल सांगू? अहो, हा मनुष्यलोक केवढा अभागी आणि त्यातून यादव तर अतिशय भाग्यहीन आहेत, जे नेहमी श्रीकृष्णांच्या बरोबर राहूनही त्यांना ओळखू शकले नाहीत, जसे अमृतमय चंद्राला समुद्रात राहत असतानाही मासे ओळखू शकले नाहीत. यादव लोक मनातील भाव ओळखणारे, मोठे समजूतदार आणि भगवंताच्या बरोबर एकाच ठिकाणी राहून त्यांच्याबरोबर व्यवहार करणारे होते. तरीसुद्धा ते सर्वजण समस्त विश्वाचे आश्रय सर्वतोपयामी श्रीकृष्णांना एक श्रेष्ठ यादवच समजले. परंतु भगवंताच्या मायेने मोहित झालेले हे यादव आणि भगवंताशी विनाकारण वैर करणारे शिशुपाल इत्यादी त्यांच्या अवहेलना आणि निंदायुक्त भाषणाने भगवंत हेच त्यांचे प्राण आहेत. त्या महात्म्याची बुद्धी कधी विचलित होत नाही.
ज्यांनी कधीच तप केले नाही त्या लोकांनासुद्धा इतके दिवस दर्शन देऊन आता त्यांची दर्शन इच्छा तृप्त न करता भगवान श्रीकृष्ण आपल्या श्रीविग्रहाला लपवून अंतर्धान पावले आणि अशा प्रकारे भगवंतांनी त्यांचे डोळे जणू काढूनच घेतले आहेत. भगवंतांनी आपल्या योगमायेचा प्रभाव दाखवण्यासाठी मानवी लीलांसाठी योग्य जसे जे दिव्य रूप घेतले होते ते इतके सुंदर होते. ते पाहून संपूर्ण जग तर मोहितच झाले होते, परंतु ते स्वतःही आश्चर्यचकित होते. त्या रूपांमध्ये सौभाग्य आणि सौंदर्यतेची पराकाष्ठा झाली होती. त्यांच्या अंगावरील आभूषणे त्यांच्या सौंदर्यामुळे विशोभित झाली होती. धर्मराज युधिष्ठिराच्या राजसूय यज्ञाच्या वेळी जेव्हा भगवंताच्या त्या नयन मनोहर रूपावर लोकांची दृष्टी गेली तेव्हा त्रैलोक्यातील लोकांना असेच वाटले की सध्याच्या मानवसृष्टीच्या रचनेमध्ये विधात्याची जेवढी चतुराई आहे ती सर्व या रूपात पूर्णतया उतरली आहे. ज्याच्या प्रेमळ हास्य, विनोद आणि लीलेने पाहण्याने सन्मानित व्रजबालांच्या नजरा त्यांच्यावर खिळून राहत असत आणि त्यांचे चित्त तल्लीन होऊन जात असे की त्या घरातील काम-धंदा अर्धवट सोडून पुतळ्याप्रमाणे उभ्या राहत असत. चराचर जगत आणि प्रकृतीचे स्वामी असलेल्या भगवंतांनीही जेव्हा असे पाहिले की शांत स्वभावाच्या महात्म्यांना आपल्याच घोर रूपात असलेल्या असुराकडून पीडा होत आहे, तेव्हा ते करुणेने द्रवले आणि अजन्मा असूनही बलरामासह लाकडातील अग्नीप्रमाणे प्रकट झाले. अजन्मा असूनही वासुदेवांच्या घरी लीला करणे, सर्वांना अभय देणारे असूनही जणू काही केसांच्या भीतीने व्रजवनात जाऊन लपून राहणे आणि असंतुल पराक्रमी.